फक्त मला एकच सांगायचं आहे शिवसैनिकांना, सर्व शिवसैनिकांना एकच सांगायचं आहे, तुम्ही आम्ही राबतोय, तुम्ही आम्ही पळतोय, दिवस रात्र बघत नाही, ऊन सावली बघत नाही, तर असं पळत असतोय. असं पळत असताना तुम्ही आम्ही रांगडे, शिवसैनिक कसा असतोय? रांगडा असतोय, रांगडा, रस्त्यावर उतरून काम करणारा असतोय, उन्हातानात फिरणारा असतोय. तर आज अशी परिस्थिती झाल्या, एसी मध्ये बसणारा आणि शृंगार करणारा शिवसैनिक आज इथं बघायला मिळालाय. फक्त एकच सांगतो साहेब, शृंगार करने वाला कभी संघर्ष नहीं कर सकता. शिवसैनिक हा रांगडाच पाहिजे. इंजेक्शन घेऊन गोरं व्हायचं किंवा क्रीम लावून गोरं व्हायचं, असले शिवसैनिक नसतात. शिवसैनिक हा रस्त्यावर उन्हात तानात फिरणारा असतोय. आता ते कोण संपर्क प्रमुख, कुठले संपर्क प्रमुख क्रीम लावून गोरं व्हायला लागले ते तुम्ही बघा आणि ठरवा. शिवसैनिकांनो, सगळ्यांना विनंती आहे, एक दिलानं काम करूया, महाराष्ट्रामध्ये असेल वाढवूया एवढं.
मिरजेतील शिवसेनेचे अनेक काळापासून निष्ठावंत असलेले आणि माजी जिल्हाप्रमुख विकास सूर्यवंशी यांनी शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे. शिवसेना शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांची शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना संघटनेच्या राज्याच्या मुख्य समन्वयकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना ठाकरे गटाचे ते पदाशिवाय काम करीत होते. सांगली जिल्हा संपर्क प्रमुख असलेल्या नितीन बानगुडे पाटील यांच्यामुळे अन्याय होत असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला आहे. मिरजमध्ये विकास सूर्यवंशी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी रवी नाईक, विजय शिंदे, विनायक सूर्यवंशी यांच्यासहित शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसैनिक हा रांगडा, उन्हातानात फिरणारा, रस्त्यावर फिरणारा, लोकांचे काम करणारा असावा. एसीत बसून गोरे होण्यासाठी इंजेक्शन घेणारा नसावा, अशी टीका विकास सूर्यवंशी यांनी नाव न घेता ठाकरे गटाचे नितीन बानगुडे पाटील यांच्यावर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांनी प्रभावित होऊन त्यांच्या गटात प्रवेश केल्याने मिरजेत शिवसेना शिंदे गटाची ताकद आता वाढली आहे. पर्यायाने विधानसभा निवडणुकीत मित्रपक्ष म्हणून सूर्यवंशी गटाचे बाहुबल पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना लाभणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीचे काम करून या निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाला किमान 15,000 मतांचा फटका बसणार असल्याचे विकास सूर्यवंशी यांनी सांगितले आहे. शिवकालीन मर्दानी खेळ जिवंत राहावेत, नव्या पिढीत ते रुजावेत, यासाठी नवीन प्रशिक्षण संघटना उभा करावी हा संकल्प घेऊन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही संघटना उभी केली. त्याची पूर्ण जबाबदारी माझ्यासारख्या सामान्य शिवसैनिकाला दिली, त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानतो, असेही त्यांनी विचार व्यक्त केले. प्रदीर्घ काळापासून शिवसेनेसोबत राहिल्यानंतर उद्धव ठाकरे गटाकडून विकास सूर्यवंशी यांच्या गटाला न्याय मिळाला नाही. पदांपासून नेहमीच उपेक्षित ठेवण्यात आले. दुसरीकडे कोणतीही अपेक्षा नसताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महत्त्वाचे पद व जबाबदारी देऊन गटाला न्याय दिला. त्यामुळे यापुढे त्यांच्या नेतृत्वाखालीच काम करीत राहणार असल्याचे विकास सूर्यवंशी यांनी सांगितले.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब तसेच युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेब यांना प्रणाम. आज आम्ही इथे मी तसेच रवींद्र नाईक तसेच आमचे हजारो कार्यकर्ते आम्ही शिवसेना पक्षात येतोय. माझा प्रवेश सुद्धा घेतला नाही, मला डायरेक्ट पद दिलेलं आहे. प्रवेश घ्यायचा काय संबंध आहे म्हणले, हकलपट्टी झाल्यापासून 10 वर्ष झाली आज नितीन बानगुडे पाटील आणि रवींद्र नाईक यांचा संघर्ष झाला आणि मुद्दाम त्यात मला गोवण्यात आलं नितीन बानगुडे पाटलांच्याकडून. तर तेव्हापासून मी पक्षात नाही आहे, पण तरी सुद्धा मी एक निष्ठेनं आजपर्यंत ठाकरे फॅमिलीशी राहिलोय, राहतोय. तर माझी ही 10 वर्ष झाली निष्ठा मी त्यांच्यावर ठेवले, लहानपणापासून ठेवत आलोय आणि ठेवली. पण या निष्ठेची माझ्या चेष्टा या नितीन बानगुडे पाटलांनी केली. हे आमच्यासारख्या हजारो जे शिवसैनिक थांबलेत या निष्ठेला विष्ठा समजून त्यांनी लांब केलं. म्हणून आम्ही आता निर्णय घेतला की काही तर करणं गरजेचं आहे. कारण का वरती वरिष्ठांना भेटलो मी, नेत्यांना, आणि विचारलं इथून पुढे 10 वर्ष मी थांबलो तर मला तुम्ही घ्याल का, आम्हाला न्याय द्याल का? एका व्यक्तीमुळे तुम्ही आम्हाला तटवलेला आहात, हे कुठे तर थांबेल का? तर तसं होताना दिसत नव्हतं आणि दिसत नाही आहे. त्यामुळं म्हणलं की पक्षाचे वाईट दिवस होते, पक्षाला चांगले दिवस होते त्यावेळी पण घेतलं नाही, पक्षाला वाईट दिवस आले त्यावेळी सुद्धा घेतलं नाही आहे. तर आता इथून पुढे जरी सत्ता आली तरी पण घेणार नाही आहेत. मग कुठंतरी आम्ही काम करणं गरजेचं आहे. देव देश धर्माचं काम करणारे आम्ही माणसं आहे, प्रामाणिकपणे शिवसेनेचे पाठीशी राहिलेले आम्ही माणसं आहे. आणि म्हणून शिंदे साहेबांचे पण निरोप बरेच यायचे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी निरोप दिला की एक काम आहे, भेटायला या. मी भेटायला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, 1 वर्ष झालं असा कट्टर शिवभक्त शिवसैनिक मी शोधतोय की शिवकालीन मर्दानी प्रशिक्षण सेना असा सेल आहे आणि त्या सेलवर मला मुख्य समन्वयक निवडायचा आहे, प्रदेशाध्यक्ष करायचा आहे. तर त्यासाठी तुमचं नाव इथं माझ्याकडे आलेलं आहे आणि काही करा, देवदेश धर्माचं काम इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आहेत, तुम्हाला पाहिजे ते आहेत आणि त्यामुळं तुम्ही काही करून या. शांत बस, थांबलेलं पाणी कायम संपतंय असं त्यांचं वाक्य होतं. थांबलेलं पाणी बाद होतंय, तर पोटेन्शियल आहे, तुमच्या ताकद आहे, मॅन पॉवर आहे, मसल पॉवर आहे, तर याचा उपयोग देव देश धर्माला तर होऊ दे किंवा या तरुण पिढीला तर होऊ दे. तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रभर मर्दानी खेळ प्रशिक्षण जाऊ देत, दानपट्टा, तलवारबाजी, लाठी काठी, बरची, चाकू ही तरुण पिढी चालवू देत, माता भगिनी चालवू देत. ज्या आपल्या महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना घडत आहेत, मुलींचे लवजाच्या माध्यमातून खून होत आहेत, तर ती माता भगिनी आपली जर का तयार असती, मर्दानी प्रशिक्षण घेतले, खेळाचं प्रशिक्षण घेतले असती, तर कुठे तर चुकून वाचली देखील असती. तर तुमचं हे पुण्याचं काम मी तुमच्यावर जबाबदारी देतो आणि ही जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्रात फिरून पार पाडा, असं ज्यावेळी साहेबांनी समजावून सांगितलं त्यावेळी म्हणलं ठीक आहे साहेब, आम्ही घरी बसायचा निर्णय घेतला होतो. ठाकरे साहेब घेत नाही म्हणल्यानंतर घरी बसायचा निर्णय घेतला होतो, मात्र त्यांनी समजावून सांगितलं की देव देशाच्या कामाला तर तुम्ही उपयोगी पडा, आता काम करा, घरी बसून थांबण्यापेक्षा प्रवाहात या. आणि हा उदात्त आमचा हेतू आहे, उद्याची तरुण पिढी निर्माण करायला, महाराष्ट्र घडवायचा आहे, तर त्यामुळे तुम्ही या. आणि त्याप्रमाणे आम्ही ठीक आहे साहेबांच्या प्रतिसादाला साथ दिली आणि महाराष्ट्रात इथून पुढे गड संवर्धन आणि मर्दानी प्रशिक्षण सेना खेळ काय असतोय, प्रशिक्षण जे असते ते संपूर्ण महाराष्ट्रात झंझावात निर्माण करू आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही हा सेल स्थापन करून या संघ जिल्हा प्रमुख नेमू. मी ज्यावेळी शिंदे साहेबांना भेटलो त्यावेळी एक विषय मांडला की मर्दानी खेळ प्रशिक्षण जे देतात आजपर्यंत ते लोक आता वयोवृद्ध झालेले आहेत, प्रशिक्षण देणारे वेगवेगळ्या गावात वेगवेगळे आहेत, ते संघटित नाही आहेत, तर त्यासारख्या लोकांना पेन्शन मिळावी यासाठी काय करता येईल का शासनाकडून, तर त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे. उद्या भविष्यात तुम्हाला मर्दानी खेळ प्रशिक्षण देणारे जे वस्ताद आहेत त्यांना सरकार पेन्शन देत्याला सुद्धा बघायला लागेल, बघायला मिळेल तुम्हाला, एवढंच बोलतो आणि थांबतो. मिरज विधानसभेच्या निवडणुकीची पुढची वाटचाल म्हणजे आता आम्ही महायुतीचा एक भाग झालेलो आहोत, त्यामुळं महायुतीचे जे उमेदवार आहेत सन्माननीय सुरेशभाऊ खाडे साहेब इथले, तर त्यांना आमचा पाठिंबा असणार आहे. आणि इथेच नाही तर मला दिलेलं आहे हे प्रदेशावर पद, महाराष्ट्र राज्याचा मुख्य समन्वयक, तर संपूर्ण महाराष्ट्रात मला महायुतीचे जिथे जिथे उमेदवार आहेत आणि जिथे जिथे आमच्यासारखे शिवसैनिक आणि शिवभक्त आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये मला त्यांनी सांगितलेलं आहे की सगळ्यांना मदत करा, सहकार्य करा, जेवढं जमेल तेवढं काम करा आणि मतदान मिळवून देण्याचा प्रयत्न करा. आणि त्याप्रमाणे आम्ही कामाला आता इथून पुढे लागतोय.
मिरज विधानसभा मतदारसंघात तानाजी दादा सातपुतेंना पहिल्यांदा उभा इथं आम्हीच केला. आम्हीच उद्धव साहेबांच्याकडे घेऊन गेलो आणि सांगितलं की साहेब, की यांना आपण उमेदवारी देऊयात. त्यावेळी भाजप आणि शिवसेना वेगवेगळी लढली होती आणि त्यावेळी पूर्ण ताकदीनं विकास सूर्यवंशी आणि आमचे शिवसैनिक सगळे त्यांच्या पाठीशी होते. आता तुम्हाला या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये नुसतं आमच्या गटाचा 10 ते 15 हजार मताचा फटका नाही बसला तर आम्ही विकास नाव बदलून ठेवतो.